नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत बळीराजा मोफत वीज योजना. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला इथे मिळणार आहे सरकारी नोकरी, रोजगार समाचार, जाहिरात, कृषीविषयक माहिती, शासकीय योजना, हवामान अंदाज, बा महाराष्ट्रातील शासकीय तसेच केंद्र शासकीय चालू घडामोडींची माहिती. चला तर मग आपण बघूया बळ बळीराजा मोफत वीज योजना. अखेर पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये अ मधील अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तो म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्याबाबत. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. काय आहे तर मोफत बळीराजा मोफत वीज योजना. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत मोफत वीज पुरवठा करण्यात येतो. ग्राहक एकूण त्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीमध्ये मा महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फ्यूज विजेची उपलब्धता चक्रा चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला आहे असून शेती शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी हा मोठ्या अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे अत्यंत आवश्यक आहे. पर सदर परिस्थितीमध्ये लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. माजी माननीय उपमुख्यमंत्री यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनात दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषणात मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. ती घोषणा याप्रमाणे: भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत आहे. याचे प दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची अत्यंत गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः वीज पुरवली जाईल.
याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांचे थकबाकी वाढू न देण्याच्या उद्दिष्टाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. चला तर आता बघूया काय आहेत शासन निर्णय. भारतातील शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम हे शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी. सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील काल कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येतील. या योजनेची पात्रता बघूया. राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंप मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेला लाभ घेण्यास पात्र असतील. आणि चला आता बघूया योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती कशी असणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तेवीस तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर ही सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत ही सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आले आहे. उपरोक्त माहितीनुसार दो सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित असलेल्या निधीव्यतिरिक्त आवश्यक लागणारा उर्वरित निधी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना शासन निर्णयानुसार राबविण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरण महावितरण कंपनीने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनी.